आणि राजकीय आरक्षण देखील मिळालं. आणि त्याच आरक्षणाचा आणि त्याच मंडल आयोगाचा जयघोष करण्यासाठी आम्ही आज महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामध्ये जवळजवळ 14,822 किलोमीटरचा प्रवास करून ही मंडल यात्रा नेणार आहोत. आम्हाला अनेक ठिकठिकाणी विरोध होतो आहे, अनेक ठिकठिकाणी पोलीस आमचे मार्ग बदलत आहेत. भंडारामध्ये, गोंदियामध्ये पोलिसांनी आमचे मार्ग बदलले. आमचे मार्ग बदलताना सांगितलं की त्या ठिकाणी रस्त्यामध्ये काम चालू आहे. पण वास्तव असं होतं की त्या ठिकाणी शेकडोच्या संख्येने जी लोकं मंडल यात्रेचं स्वागत करायला उभी आहेत त्या लोकांना आमच्यापासून दूर ठेवण्यासाठी अशा प्रकारचा प्रयत्न राज्यातल्या सरकारी असलेल्या मंत्र्यांकडनं आणि राज्यातल्या मंत्रिमंडळाकडनं होतो आहे. काही हरकत नाही, मंडल आयोगाला जेवढा विरोध केला जाईल तेवढ्याच मोठ्या ताकदीने मंडल यात्रा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापासून बहुजन सन्मान करण्यासाठी निघणार आहे.
म्हणजे सामाजिक न्याय आणि हक्क या संदर्भात तुमचा उद्देश आहे मंडल यात्रेचा. तुम्ही फडणवीसला डायरेक्ट चॅलेंज करताय की ओबीसी आरक्षण नाकारा. तुम्ही ते सुरक्षित राहावं यासाठी काय करताय या यात्रेत?
जनजागृती करतोय ना. महाराष्ट्राला जनतेला एक कळलं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला एक लक्षात घ्या की मंडल आयोग हे एकमेव आयोग होता, एकमेव आयोगाची अंमलबजावणी होती ज्याच्यामुळे तुम्हा आणि आम्हा सर्व ओबीसीना आरक्षण मिळालं होतं. आणि हे आरक्षण मिळण्यासाठी जे सगळ्यात मोठं पाऊल होतं ते देशामध्ये VP Singh त्यावेळेचे पंतप्रधान आणि राज्यामध्ये त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय शरद पवार साहेब यांच्यामुळे घडलं होतं. ओबीसीना आज जे आरक्षण मिळालेलं आहे ना हे फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेब यांची देणं हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्याच मंडलला विरोध करणाऱ्यांनी कमंडल काढलं होतं आणि भारतीय जनता पक्ष या पक्षाने त्यावेळेला अधिकृतरित्या कमंडल हातामध्ये घेऊन कमंडल यात्रा काढली होती. आणि ओबीसीच्या आरक्षणाला, न्याय हक्काला, अधिकाराला त्यावेळेला मंडल आयोगाच्या निर्णयाला चॅलेंज करून कमंडल यात्रा काढली होती. त्यामुळे ओबीसींना हे सांगण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी मंडल यात्रेच्या माध्यमातून पवारसाहेबांचा कार्यकर्ता मी आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य असे शेकडो हजारो लोक रस्त्यावरती या मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी, या निर्णयाचं स्वागत करण्यासाठी बाहेर पडलेली आहे. सोशल जस्टिसची गोष्ट केली तर हो, ते खरं आहे. त्यावेळेला देशामध्ये आणि राज्यामधल्या 385च्या वर असलेल्या अनेक जाती, लहान लहान जातीमधल्या घटकातल्या लोकांना आज पंचायत राज्याच्या माध्यमातून हे आरक्षण मिळालं आणि त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती किंवा नगरसेवक होऊ शकली, हे स्वप्न पूर्ण होऊ शकलं. हे फक्त शरदचंद्र पवार साहेबांमुळे. आणि पवार साहेबांनीच ओबीसीना आरक्षण दिलं आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी या ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केला.
जरांगे पाटील आता 27 तारखेला मुंबईला निघाले आहेत, त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काय सांगा?
शुभेच्छा.